च गणपती कसा तशा डोलतो गौरीच्या गणपती कसा तशावर डोलतो काशावर डोलतो बोल बड बोलतो काशावर डोलतो बोल बड बोलतो गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो गौरीचा गणपती कसा तशावर डोलतो ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो गौरीचं गणपतीला हाय गोलाच समान गौरीच्या गणपतीला आहे गुलाला मान गुलाला मान त्याला पहिला सम्मान गुलालाचा मान त्याचा पहिला सम्मान गौरीचा गणपती कसा तशा डोलतो गौरीचा गणपती कसा तशा डोलतो ताशावर डोलतो बोल ब बोलतो ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो गौरीच्या गणपतीला हाय दुर्वाचा मान गौरीच्या गणपतीला हाय दुर्वाचा मान दुर्वाचा मान त्याला पहिलं सन्मान दुर्वाचा मान त्याचा पहिलं सन्मान गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो ताशावर डोलतो बोलव बडे बोलतो ताशावर डोलतो बोलव बडे बोलतो गणपतीला हाय मुद कसा म्हण गौरीच्या गणपतीला आहे मोदकाचा मान मोदकाचा मान त्याचा पहिला सम्मान मोदकाचा मान त्याचा पहिला सम्मान गौरीचा गणपती कसा तशावर डोलतो गौरीचा गणपती कसा दशावर डोलतो तस्य वडोलतो बोल बडे बोलतु तशवलतो बोल बडे बोलतु गणपति ल हुन्दराजे वाहन गौरी च गणपति ल हाय उदराजे वाहन उन्दराजे वाहन पहिला सम्मान उंदेराचे वाहन त्याचा पहिला समान गौरीचा गणपती कसा तशावर तो गौरीचा तशा गणपती कसा तशावर डोलतो तशावर डोलतो बोलव बडे बोलतो तशावर डोलतो बोलव बडे बोलतो गौरीचा गणपती कसा तशावर तो गौरीचा गणपती कसा तशावर डोलतो तशावर डोलतो बोलव बडे बोलतो तशावर डोलतो बोलव बडे बोलतो गौरीचा गणपती कसा तशावर डोलतो गौरीचा गणपती कसा तशावर डोलतो ಕಶಾ ಡೋಲತೋ ಬೋಲ ಬೋ ಬಳೆ ಬೋಲತೋ ಕಶಾಡೋಲೋ ಬೋಲ ಬೋ ಬಳ ಬೋಲತೋ